तुम्ही लहानपणी टोपी विक्याची गोष्ट ऐकली का? तर ते म्हणतात हो आम्ही ऐकली आहे. टोपी विक्याचं वैशिष्ट्य काय होतं की त्याचं माक त्याच्या टोप्या सगळ्या माकड वरती घेऊन जातात, शेवटी त्याच्या डोक्यावरती एकच टोपी राहते, ती तो टोपी खाली फेकतो आणि सगळे माकडं ती टोपी खाली फेकून देतात. सगळी लहान मुलं जवळपास अशीच असतात. नमस्कार, मी डॉक्टर रुपेश पाटील. बऱ्याचदा माझ्याकडे चिडक्या मुलांना घेऊन काही पॅरेंट्स येतात आणि ते असं म्हणतात की सर हा मुलगा खूप चिडतो, खूप विचित्रपणे वागतो. जर तुम्ही म्हणजे आई आणि वडील घरात चिडचिड करत असतील तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो मुलं चिडचिड करतात. आई वडील एकमेकाशी प्रेमाने राहत असतील, मुलं पण प्रेमाने राहतात. काही अपवादात्मक स्थितींमध्ये मुलांचं चिडणं असू शकतं, काही गोष्टी काळानुसार चेंज होतात. पण जर आई वडील प्रेमाने राहत असतील, मुलं चिडलेले असताना ते शांतपणे त्यांच्याकडे बघत असतील, कधीतरी चिडलेल्या मुलाला जवळ मायेने घेणारी आई किंवा वडील असतील तर मला असं वाटतं की चिडचिड कमी करण्यासाठी या गोष्टी खूप छान आहेत. तुमच्याशी मुलं बोलताय, ते तुमच्या डोळ्यात डोळे टाकून बोलण्याचा प्रयत्न करताय, तुमचं लक्ष मोबाईलमध्ये आहे, तुम्ही कॉलवर बोलताय, तुम त्यांच्या त्यांच्या संवेदना, त्यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोचत नाही आहे, त्यांचे व्हायब्रेशन्स तुम्ही समजून घेत नाही आहे. मला असं वाटतं मुलांना कपडे, मोबाईल किंवा ज्या काही इतर सुखाच्या गोष्टी आहेत, मटेरियलिस्टिक गोष्टी, या देण्याच्या पेक्षा सर्वाधिक जास्त जर काही तुम्ही चांगले देऊ शकत असाल तर त्यांना एक मायेचा स्पर्श, त्यांना तुमच्या प्रेमाची ऊब तुमच्या स्पर्श.